मतमोजणी पुढे ढकलल्याने राजकीय धाकधूक 21 डिसेंबरपर्यंत वाढली. महाराष्ट्रात सुरू असलेल्या नगरपरिषद व नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकांची मतमोजणी पूर्वी 3 डिसेंबर रोजी नियोजित करण्यात आली होती. मात्र आज सर्वोच्च न्यायालयाने अचानक दिलेल्या आदेशानुसार मतमोजणीची तारीख 21 डिसेंबर 2025 पर्यंत पुढे ढकलण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलंय. या अनपेक्षित निर्णयामुळे राज्यातील संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून आगामी 19 दिवस हे सर्व भावी नगरसेवक व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसाठी अधिक तणावपूर्ण व धाकधुकीने भरलेले ठरणार आहेत. मतमोजणी लांबल्यामुळे निवडणूक निकालाबाबतची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. राज्यातील 200हून अधिक नगरपरिषद आणि 150पेक्षा जास्त नगरपंचायतींमध्ये यंदा चुरशीची लढत पाहायला मिळाली. भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेसह विविध स्थानिक आघाड्या व अपक्ष उमेदवारांमध्ये पाचरंगी व प्रतिष्ठेची निवडणूक झाल्याने कोणत्या पक्षाच्या पदरात सर्वाधिक नगराध्यक्ष व नगरसेवक पदांची सत्ता येणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून आहे. या निर्णयामुळे प्रचाराच्या रणधुमाळीनंतरही उमेदवार आणि समर्थकांमध्ये धाकधूक कायम असून मतदारांनी दिलेला कौल कोणाच्या बाजूने झुकतो यासाठी आता 21 डिसेंबरपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. राजकीय कार्यकर्ते, नेते आणि मतदारही सोशल मीडिया, चर्चा आणि विश्लेषणांच्या माध्यमातून निकालाचा अंदाज बांधताना दिसत आहेत. राज्य निवडणूक आयोगाने देखील न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी सुरू केली असून मतपेट्या व EVM machine मजबूत सुरक्षा व्यवस्थेत ठेवण्यात आले आहेत. आयोगाकडून सर्व मतमोजणी केंद्रावरील यंत्रणा आणि रचना 21 डिसेंबरच्या दृष्टीने नव्याने नियोजन केली जात आहे. निकालाची उत्सुकता आणि सत्तेची प्रतीक्षा आता 21 डिसेंबरपर्यंत कायम असणार असून या 19 दिवसांनी राज्याच्या स्थानिक राजकारणाचा ताप आणखीन वाढवला आहे.
नमस्कार, मी मनोज बोरसे, Navapur Express News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगर परिषद यांच्या निवडणुका होत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने आज एक अचानक धक्कादायक निकाल दिला आहे. आज होणाऱ्या मतदानाची मतमोजणी ही उद्या होणार होती, परंतु सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार ही मतमोजणी आता 21 डिसेंबरला होणार आहे. येणारे 19 दिवस हे भावी नगरसेवक, भावी नगराध्यक्ष यांची धाकधूक वाढवणारी असेल आणि जनतेची उत्सुकता देखील बघण्यासारखी असेल की कोण आपला भावी नगरसेवक होईल, कोण आपला भावी नगराध्यक्ष होईल. येणाऱ्या 21 डिसेंबरला महाराष्ट्रात कोणाच्या, कोणत्या पक्षाच्या जास्त नगरपालिका येतात, जास्त नगराध्यक्ष निवड